नमस्कार, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्याला माहीतच आहे, आम्ही आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी रोज नवनवीन माहिती, भक्तिमय व्हिडिओ घेऊन येत असतो. म्हणून जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्यासाठी असलेला हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समाजाचं कल्याण व्हावं, आपल्या सर्व भक्त परिवारांच्या मनातील शंका दूर व्हाव्यात, त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचावी, हाच आमचा प्रयत्न असतो. तुमच्यापर्यंत जर अचूक माहिती पोहोचली तर तुमचीही फसवणूक होणार नाही आणि तुमचाही वेळ वाया जाणार नाही. याचीच आम्ही दखल घेऊन आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आपण खूप प्रेमाने आणि भक्तिभावाने देवाची पूजा अर्चना करत असतो, परंतु कधीकधी त्याचा फायदा आपल्याला होत नाही. याचंच कारण असतं आपल्या मनात थोडीफार शंका असणे, आपल्या मनात अशांतता असणे, आपलं मन दुसरीकडेच वळणे, हे सर्व त्याला कारणीभूत ठरते. तुम्ही खूप साधी सेवा केली तरी चालेल, परंतु मनात मात्र श्रद्धा नक्की असावी, कारण श्रद्धेशिवाय कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. मनात श्रद्धा नसेल तर तुम्ही कितीही काहीही केलं तरी देव प्रसन्न होणार नाही, कारण श्रद्धा हा शेवटचा पर्याय आहे. जरी तुम्हाला कोणी रागाने बोललं तरी तुम्ही कोणाला उलट रागाने बोलायचं नाही, कारण आपण भक्ती करतोय, आपल्या मनात श्रद्धा आहे तर आपल्या मनात रागसुद्धा नको आहे. हे सर्व तुम्ही पाळायलाच हवं. कधीकधी तुम्हाला कोणी कोणी खोटी माहिती देत असतं, हा उपाय करा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला याचा खूप फायदा होईल आणि तुम्हाला खूप पैसे मिळतील, तुम्हाला खूप लाभ होईल. परंतु असा कुठलाच उपाय नाही ज्याने आपल्याला खूप सारे पैसे मिळतील. होय, अशी काही काही देवाची पूजा अर्चना आहे जेणेकरून आपण आपल्या कष्टाला यश मिळवू शकतो, परंतु कष्ट न करता आपोआप आपल्याला कुठूनच पैसा मिळू शकत नाही आणि हे सत्य आहे. कारण जर तुम्हाला पैसा मिळवायचा असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे कष्ट करावेच लागतील, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कारण माणसाला घरी बसून सर्व काही मिळण्याची अपेक्षा वाढत चालली आहे आणि असे काही लोक आहेत जे याला बळकटी देत आहेत, त्यांना चुकीची माहिती सांगून भरकटवत आहेत. माणूस कामधंदा सोडून ते उपाय करत बसत आहे आणि त्याचा शून्य फायदा होत आहे.
देवाने कधी आपल्याला असं सांगितलं का किंवा कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे का की तुम्ही कुठल्याही प्रकारे काम करू नका, फक्त हा उपाय करा आणि तुमच्या घरात रात्रीपर्यंत पैशाचा पाऊस पडेल? असं कुठेच लिहिले नाही किंवा त्याला वैज्ञानिक सहारासुद्धा नाही. ही फक्त निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि त्याचे आपण बळी आहोत. आणि या अंधश्रद्धेचे आपण बळी पडत असल्यामुळे अनेक लोक आपला आणखी फायदा उचलत आहेत. याचा तोटा आपल्याला सर्वात जास्त कशासाठी होतो की आपण हाताला मिळालेलं कामसुद्धा सोडून देतो आणि या उपायाच्या मागे लागतो. महाशिवरात्रीनिमित्त देखील अनेकांनी असे खूप व्हिडिओ बनवले आहे जे आपल्याला भरकटवत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त हा उपाय करा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला भरपूर धनसंपत्ती मिळेल, तुम्हाला खूप पैसा अडका मिळेल, तुम्हाला काम करण्याची गरज नाही, असं नाही तसं नाही, असं खूप मोठ्या मोठ्या बाता लोक सांगत आहेत आणि आपले भक्त त्यावर विश्वास ठेवत आहेत. मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे की अशा फसव्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. मनात श्रद्धा असेल, विश्वास असेल, आपण देवाची नियमितपणे नित्यसेवा करत असू तर या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेच उपाय करायची गरज नाही. प्रत्येक दिवस हा शुभ असतो. कोणत्याही दिवसाला तुम्ही अशुभ बनवू नका, कारण ते आपल्या हातात नाही. प्रत्येक येणारा दिवस आपल्यासाठी नवीन संधी घेऊन येत असतो. ती संधी फक्त शोधायला शिका, तुम्हाला सर्व काही आपोआप प्राप्त होईल. परंतु या उलट अनेक लोक चुकीची माहिती देऊन आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात आणि आपण त्यात फसलो जातो. तुम्हाला वाटतंय ना की तुम्हाला खरोखर देवाची खरी सेवा करायची आहे, तर मग तुम्हाला जमेल तशी नित्यसेवा करा. देवाचे रोज 5 वेळा नामस्मरण केले तरी चांगली भक्ती होते. तुमच्या घरात छोटासा फोटो असेल तर तो फोटो मांडा, तिथे 2 फुलं ठेवा, तिथे 5 मिनिटे मन शांत ठेवून बसा, सर्व काही योग्य होईल. परंतु आपल्याला हे नको आहे, आपल्याला त्वरित रिझल्ट हवा आहे. आज पूजा केली की उद्या लगेच आपल्याला फायदा झाला पाहिजे अशी आपली मानसिकता झाली आहे आणि या मानसिकतेचाच लोक फायदा घेतात. कधीकधी सांगतात की तुम्ही सकाळी उपाय करा आणि संध्याकाळी तुम्हाला लगेच त्याचा फरक जाणवेल, असं कधीच होत नाही. आपल्याला कधीकधी देवाचे 11 गुरुवार केल्यानंतर 11व्या गुरुवारी आपल्याला कधीकधी चमत्कार दिसत असतो. काही काही माया माऊली आपल्या आया बहिणी 11-11 गुरुवार विना अन्न पाणी उपवास करत असतात.
खूप लोक कठीण परिश्रम घेत असतात, तेव्हा कुठे जाऊन देव त्यांना प्रसन्न होतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण 2 मिनिटाच्या उपायाने देवाला प्रसन्न करू शकतो, तर हे चुकीचं आहे. 2 मिनिटाच्या कुठल्याच उपायाने देव प्रसन्न होणार नाही. खरोखर तुम्हाला देव प्रसन्न करायचा असेल तर तुमची नीतिमत्ता साफ ठेवा, मनात विश्वास ठेवा, सर्वांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करा, आपोआप तुमचंही चांगलं होईल. कोणाला मदत करता येत नाही ना तर करू नका, परंतु कोणाचं वाईटसुद्धा तुम्ही करू नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. आम्ही आपल्या चॅनलवर कधीच खोटी माहिती पसरवत नाही किंवा कोणाला सांगत नाही. आम्ही उलट या खोट्या माहितीपासून सर्वांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण दिवसेंदिवस ही माहिती वाढत चालली आहे, खोटी माहिती लोक पसरवत आहेत आणि यातून आपल्या भक्तांनी बाहेर यावं हीच आपली प्रार्थना आहे. तुम्ही जर अशा खोट्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं असेल तर लगेच त्यांना अनसबस्क्राईब करा, त्यांच्यापासून दूर जा, कारण ते तुम्हाला रोज चुकीची माहिती पाठवतील, तुमच्या मानसिकतेशी खेळतील आणि तुम्ही त्यात गुंतत जाल आणि हेच आपल्याला नको आहे. त्यांनी आपल्याला ओळखलं आहे की आपली काय अडचण आहे आणि त्या अडचणींवरतीच ते बरोबर व्हिडिओ बनवून चुकीची माहिती सांगतात. जर एखाद्यावर कर्ज झालं असेल तर एखादा छोटासा उपाय करून, लवंगाचा वगैरे असा काही उपाय करून कधीच तुमचं कर्ज फिटणार नाही. तुम्हाला त्यासाठी प्रामाणिकपणे मेहनत करावी लागेल आणि रोज देवाची नित्यसेवा करावीच लागेल. प्रामाणिकपणे जर कष्ट केले तर कष्टाला फळ हे मिळतंच, परंतु आपल्याला सर्व काही आजच पाहिजे, आत्ताच पाहिजे आणि यामुळेच आपण फसत आहोत आणि ते लोक आपला फायदा उचलत आहेत. हे सर्व तुम्हाला सांगण्यासाठी मी प्रयत्न केला आहे. याबद्दल आणखी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. आता येथेच थांबायची वेळ आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.